इथे पेटत्या माणसांच्या मशाली, या मशाली आहेत आणि या मशाली पुन्हा एकदा विजय.
आणि हेच ते लोकमान्य हॉटेल आहे जिथं आम्ही बसायचो आणि मिसळ खायचो, आत्ताही खातो पण त्यावेळी. आणि आमच्या मनात कधी असा विचार नव्हता की इथपर्यंत हा शिवसैनिकाचा प्रवास इथपर्यंत येणार. परंतु आज मी इथे तुमच्यासमोर उभा आहे एक आमदारकीचा उमेदवार म्हणून मत मागण्यासाठी, मला विजयी करा म्हणून सांगण्यासाठी म्हणून उभा आहे. ही सभा महाविकास आघाडीची सभा आहे आणि आमचे सगळे मित्र पक्षाचे प्रतिनिधी, आमचे सहकारी व्यासपीठावर उपस्थित आहेत, तसे समोर पण बसलेले आहेत. आणि ज्या चौकामध्ये ही सभा होते तो चौक आमचा शंकरराव चौक. शंकरराव झुंजारराव एक मोठं व्यक्तिमत्व या कल्याण शहरातलं, आणि आज त्याच चौकामध्ये या व्यासपीठावर मी बोलत आहे. आता काय बोलावं, सगळ्यांनी या अडीच तीन वर्षात बघितलं काय झालं, किती पक्ष फोडले, काय काय झालं, त्याच्यावर मी बोलणार नाही, कारण अनेक वक्त्यांनी त्याच्याबाबत बोललेले. पण मी आज इथं तुमच्यासमोर उभा आहे तो फक्त या कल्याण शहराचं विकासाचं एक चित्र घेऊन उभा आहे. शालेय जीवनापासून शिवसेना प्रमुखांच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही शिवसेनेचं काम करत होतो. मग नंतर धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आम्ही सहवासात आलो, अनेक माझे सहकारी, आणि मग आम्ही शिवसेनेचं काम जोमाने सुरू केलं. दोन हजार साली काळा तलाव प्रभागाचा मी नगरसेवक झालो आणि माझ्या राजकीय आयुष्याची सुरुवात झाली. परत दोन हजार पाच ते दोन हजार दहा परत तिथून मी निवडून आलो. अशा अनेक म्हणजे दहा वर्षाची सलग कारकीर्द मी केली. त्याच्यात शहरासाठी, माझ्या प्रभागासाठी, माझ्या कर्मचाऱ्यांसाठी, सगळ्यांसाठी आपल्याला काय करता येईल याचा मी प्रयत्न केला. मी कोणत्याही राजकीय पार्श्वभूमीतनं आलेलो माणूस नव्हतो. मी सगळ्यांचं सहकार्य घेऊन या महापालिकेतले अनेक अधिकारी, आमचे मित्र, त्यांचा वेळोवेळी सल्ला घेतला आणि अनेक प्रश्न तडीस नेले. परंतु आजची ही निवडणूक ही महाराष्ट्राच्या दिशेला कलाटणी देणारी आहे. महाराष्ट्राची दिशा कुठे आहे? महाराष्ट्राची दिशा गद्दारीकडे आहे का महाराष्ट्राची दिशा खुद्दारीकडे आहे, हे ठरवणारी आज ही निवडणूक आहे. लोकसभेला इथल्या जनतेने दाखवून दिलं की महाविकास आघाडीमध्ये कोणताही पक्ष असेल, कोणत्याही पक्षाचा उमेदवार असेल, परंतु आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत आणि आज आपले आदरणीय खासदार या व्यासपीठावर बसलेले. आता वेळ आहे इथून आपला आमदार निवडून आणण्याची.
तसा मी काय खास वक्ता नाहीये, जोरदार भाषण करत नाही, म्हणजे खूप काही टाळ्या पडतील असं, परंतु मी एक मला जे काय वाटतं ते इथं बोलणारे तुमच्याशी एक संवाद साधणार आहे. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही कल्याण भूमी, या कल्याण भूमीमध्ये अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत. या कल्याण भूमीमध्ये आनंदीबाई जोशी ज्या पहिल्या या देशातील महिला डॉक्टर होत्या, त्या या कल्याण भूमीतल्या. स्वातंत्र्याची अनेक आंदोलनं झाली, म्हणजे सुभेदार वाड्यामध्ये जो गणेश उत्सव सुरू झाला तो सुरू करण्यासाठी लोकमान्य टिळक पण कल्याणात आले होते. कल्याणचं फार मोठं ऐतिहासिक महत्व आहेच, पण व्यापारी महत्व पण आहे. कल्याण एक ऐतिहासिक बंदर आणि मराठ्यांचा पहिला आरमार या आमच्या कल्याणच्या खाडीमध्ये भगवा लावून उतरला. इथं असलेले आमचे स्थानिक नागरिक, मग ते मुस्लिम बंधू असतील आमचे, या म्हणजे या कल्याणचा नगराध्यक्ष एक मुस्लिम व्यक्ती पण झाली होती. एवढं या कल्याणमध्ये एकोप्याचं वातावरण असणारं हे शहर आहे. बाजूला सार्वजनिक वाचनालय कल्याणची परंपरा काय ते दाखवून देते. म्हणून आजची हा विचार कसला पाहिजे, तो हा विचार एकोप्याचा विचार पाहिजे, हा विचार विकासाचा विचार पाहिजे, हा विचार समाजसेवेचा विचार पाहिजे, हा विचार हा प्रगतीचा विचार पाहिजे. आणि म्हणून मी आज तुमच्या समोर या ठिकाणी उभा आहे. कल्याणमध्ये आज आमच्या जर कोणी पेशंट गेला त्याला रुक्मिणीबाईला नेतात, जे सामान्य नागरिक आहेत ज्यांना खाजगी रुग्णालयात जाता येत नाही, तिथे गेल्यानंतर आमचे डॉक्टर काय सांगतात, तुम्ही कळव्याला जा, आणि मग कळव्याला गेल्यावर सांगतो के एमला जा. ही शोकांतिका आहे साहेब. मी हे का बोलतो, तर एकमेव असं शहर आहे या महाराष्ट्रामधलं की ज्याला स्वतःचं शासकीय रुग्णालय नाही. प्रत्येक तालुका प्लेस प्लेसमध्ये एक शासकीय रुग्णालय, पण आम्ही कल्याणकरांनी असं का अपराध केला की आजपर्यंत आम्हाला शासकीय रुग्णालय दिलेलं नाही. मग हा सगळा ताण कुठे पडतो, तर आमच्या महापालिकेवर पडतो. महापालिकेचा असलेला आर्थिक स्रोत हा फार कमी आहे आणि त्यामुळे ही विकास कामं, ही दर्जेदार सुविधा आम्ही देऊ शकत नाही. मग शासनाची ही कामं होती. शासनाने आज सांगता या शहरामध्ये दोन हजार कोटी रुपयांची विकास कामं केली, त्यातले दोनशे कोटी तरी रुपये आमच्या आरोग्य सेवेला दिले का हो, याचा पण विचार केला गेला पाहिजे. आणि माझ्या माहितीप्रमाणे दोनशे कोटी काय वीस कोटी पण आरोग्य सेवेला दिलेली नाही. सगळीकडे सांगतात की आम्ही रस्ते केले, स्मार्ट सिटी बनवण्याचा प्रयत्न केला. आज आमच्या कल्याण स्टेशनला उतरल्यानंतर वाहतूक कोंडी हा सगळ्यात मोठा विषय आहे. वाहतूक कोंडीमुळे बदनाम असलेलं मित्रांनो आपलं शहर आहे. प्रत्येक जण प्रत्येक जण त्याच्यावर बोलतो. मग त्याच्यावर उपाययोजना काय, हे कुठल्या नगरसेवकाचं काम नाही, हे आमदार खासदार लेवलचं काम आहे. परंतु गेल्या अनेक वर्षामध्ये याच्यावर कोणी विचार केला नाही. याच्या बाबतीत पण सांगतो की एकमेव आमचं शहर आहे कल्याण शहर, की ज्याला पूर्वेला जायचं असतं तो पश्चिमेला उतरतो आणि रिक्षा पकडून तो पूर्वेला जातो, मग तो पत्री पुलावरनं तरी जाईल, नाही तर आमच्या वालधुनी ब्रिजवरून तरी जाईल. म्हणजे असं कुठंच नाहीये ते आमच्या शहरामध्ये. मग ही वाहतूक कोंडी आम्ही इतके वर्ष सहन करतोय. मग कधीच राज्य शासन, रेल्वे प्रशासन यांना वाटलं नाही याच्यावर काहीतरी तोडगा काढावा. आज आमच्याकडे सॅटिसचं काम चालू आहे, मोठा गाजावाजा करून सॅटिस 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 चालू आहे. पण सॅटिस म्हणजे काय? S A T I S.
Chhatrapati Shivaji Maharaj. वाघांना माणसासारखं वागायला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली, पण माणसांना वाघासारखं जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला. वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. गद्दारांना माफी नाही, कदापि नाही असं कडाडणारे धर्मवीर आनंदजी दिघे, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय शरदचंद्रजी पवार, काँग्रेसचे राहुलजी गांधी, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या कल्याण पश्चिम मतदारसंघाच्या सचिनजी बासरे यांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले खासदार बाळ्यामामा तथा सुरेशजी म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते महेशजी तपासे, मंचावर उपस्थित असणारे शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि सचिनजी बासरे यांना विजयी करण्यासाठी उपस्थित असलेले आपण सर्व. खरं तर कुशाण सातवाहन काळापासून कल्याण हे देशातलं सर्वोत्तम व्यापारी केंद्र आहे. मौर्य साम्राज्यामध्ये या शहराची खऱ्या अर्थानं भरभराट झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शानं पुनीत झालेलं हे शहर. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, महाराष्ट्राला धोका जमिनीवरनं नाही, महाराष्ट्राला धोका समुद्रावरनं आहे. परवा सव्वीस अकराला मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला आणि मग आमच्या लक्षात आलं, साडेतीनशे वर्षापूर्वी महाराज म्हणत होते ते खरं होतं. याच महाराष्ट्राचं रक्षण करण्यासाठी साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार उभारलं आणि या आरमारासाठी जहाजांची निर्मिती करणारा पहिला कारखाना छत्रपती शिवाजी महाराजांनी या कल्याणमध्ये उभा केला. महाराष्ट्राचं रक्षण करणारं हे कल्याण शहर भविष्यात सुद्धा महाराष्ट्राच्या रक्षणासाठी आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी अग्रेसर राहील याची निश्चितपणे खात्री आहे. खरं तर इतिहास प्रचंड मोठा आहे.
दुर्गाडी किल्ल्याच्या साक्षीने या शहराचा खऱ्या अर्थानं विकास व्हावा अशी अपेक्षा होती. मला वाटलं होतं की आज केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, गेली पाच वर्ष इथं जे आमदार आहेत त्यांनी खरं तर सुरत गुवाहाटी एवढ्यासाठी गाठली. मग त्यांनी कारण सांगितले, मी हिंदुत्वासाठी गेलो, आम्ही विकासासाठी गेलो, राष्ट्रवादीचे अर्थमंत्री आम्हाला निधीच देत नाहीत म्हणून आम्ही गेलो. आता ते त्याच राष्ट्रवादीच्या अर्थमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. म्हणजे कल्याणचा सगळा विकास झालेला असेल अशी माझी अपेक्षा होती. कल्याण स्मार्ट सिटी झाली असेल अशी माझी अपेक्षा होती. कल्याणच्या शुद्ध पाण्याचा प्रश्न मिटला असेल अशी माझी अपेक्षा होती. कल्याणचे रस्ते चकचकीत झाले असतील अशी माझी अपेक्षा असती. डॉक्टर आनंदीबाई जोशींचा वारसा मिरवणाऱ्या कल्याणमध्ये रुग्णालयच आजारी नसतील याची मला खात्री होती. पण परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग खडतर असतो हे मला माहिती होतं, पण कल्याण शहरामध्ये येण्याचा मार्ग सुद्धा इतका खडतर असतो हे मला इथं आल्यावर कळालं. रोज सकाळी कामावर जायचंय, दुपारपर्यंत काम करायचंय आणि दुपारी सगळ्यांबरोबर जेवायला बसायचंय. त्या दिवशी सुद्धा जेवायला बसले, डबा उघडला, डब्यात उघडून बघितलं खिचडी, म्हणजे धत्तिरी की खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही, पण खाल्ली निमूटपणे. दुसऱ्या दिवशी परत कामावर गेले, परत दुपारपर्यंत काम केलं, परत दुपारी सगळ्यांबरोबर जेवायला बसले, परत डबा उघडला, डबा उघडून बघितला, डब्यात परत खिचडी. अरे काय कटकट आहे राव, रोज खिचडी, पण खाल्ली निमूटपणे. तिसऱ्या दिवशी परत कामावर आले, दुपारपर्यंत काम केलं, सगळ्यांबरोबर जेवायला बसले, परत डबा उघडला, डबा उघडून बघितला, डब्यात परत खिचडी. अरे काय कटकट आहे, वैताग नुसता, रोज खिचडी खिचडी खिचडी, वैताग आलाय. त्याची ही तनतन शेजाऱ्यानं ऐकली आणि शेजारी म्हणाला, इथं तनतन करून काय उपयोग आहे का, त्यापेक्षा घरी जाऊन बायकोला सांग, बाई ग मला खिचडी आवडत नाही, दुसरं काहीतरी बनवून दे, इथं बोलून काय उपयोग. तसा तो सद्ग्रस्त म्हणाला, हे बघ माझं अजून लग्न झालं नाही, त्यामुळं मला बायको नाही, त्यामुळं माझा स्वयंपाक मीच बनवतो आणि मला खिचडीशिवाय दुसरं काही बनवता येत नाही. म्हणजे खिचडी केली कुणी यांनीच, आणि परत खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही. पाच वर्ष आमदार कोण होते? हेच. विकास कामं कुणी करायची होती? यांनीच. आता कल्याणची परिस्थिती बघतील आणि निवडणुकीत म्हणतील हे आपल्याला अजिबात आवडत नाही. केलं कुणी? आता तुम्हाला कल्याण शहराच्या विकासाची खिचडी हवी आहे का प्रगतीचं शिवभोजन हवंय हे तुम्ही ठरवायचं आणि वीस तारखेला मशालीचं बटन दाबून सचिनजी बासरे यांना विजयी करायचं.